प्रेयसीचा खून करून तिच्या शरीराचे तुकडे झुडपात फेकणारा नराधम दाऊद शेख याला फाशी झालीच पाहिजे, अशा घोषणांनी सध्या सोशल मीडिया आणि उरण तालुक्यात थैमान घातलंय. पण या प्रकरणाची मूळ सुरुवात कुठून? कोण आहे ही दुर्दैवी मुलगी यशस्वी आणि का झालाय तिचा खून? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. सध्या Maharashtra त काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटना घडतायत. Maharashtra तल्या बहिणी सध्या सुरक्षित नाहीत. नुकतीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना उरणमध्ये घडली आहे. नवी मुंबईतीलच अक्षता म्हात्रे केस ताजी असताना अशीच दुसरी घटना घडणं हे धक्कादायक आहे. काय घडलं उरणमध्ये, चला पाहूया. वेळ मध्यरात्री दोनच्या आसपासची. उरण पोलीस ठाण्यात फोन खणकावला. आधीच बेपत्ता मुलीला शोधण्याच्या ताणात असलेलं ते पोलीस स्टेशन या एका फोनमुळे पुन्हा हादरलं. लगेचच पोलिसांची टीम त्या जागी पोहोचली. ही घटना घडली कुठे, तर रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात. फोनवर सांगितलेल्या पत्त्यावर पोलीस पोहोचले. तो पत्ता होता कोटनाका पेट्रोल पंपाच्या मागच्या झाडीचा, उरण पनवेल रेल्वे लाईनच्या मार्गावरचा. घटनास्थळावर पोहोचताच पोलीस हादरले. त्यांच्या समोरच झाडीत रक्ताच्या थारोळ्यात एक मुलीचा मृतदेह पडला होता. मृताची अवस्था बिकट होती. अंगावर ठिकठिकाणी जखमा होत्या. मृतदेह जास्त काळ तिथे राहिल्याने तो कुजला होता. त्यातच कुत्र्यांनी देहाचे लचके तोडल्याने चेहऱ्याची ओळखही पटू शकली नव्हती. पोलिसांनी तत्काळ जवळच असलेल्या इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात हा मृतदेह पाठवला. याआधी गुरुवारी पंचवीस जुलै रोजी उरण पोलीस ठाण्यात एका मुलीच्या बेपत्ता झाल्याची तक्रार आली होती. ते कुटुंब उरणमध्येच नेटिव्ह इन्स्टिट्यूट शाळेजवळ राहणारे होते. त्या कुटुंबाला मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आले. मृतदेहाची इतकी विटंबना झाली होती की तो कोणाचा आहे हे ओळखू येत नव्हतं. प्राथमिक निरीक्षणावरून तो एका मुलीचा आहे हे सिद्ध झालं होतं. देहाच्या शरीरावर असणारा टॅटू आणि कपडे यावरून त्या कुटुंबाने तो त्यांच्याच मुलीचा असल्याची ओळख पटवली. मुलीचं नाव yashashri Shinde, वय वर्ष वीस. उरण तालुक्यातील सर्वात धक्कादायक ही घटना. सध्या सगळीकडेच ही यशस्वी तुम्हाला दिसत असेल. होय, तीच यशस्वी आहे जिच्यावर अन्याय झालाय. आता ही yashashri Shinde नक्की कोण आहे ते आधी बघू. यशस्वी वीस वर्षाची तरुणी वाणिज्य शाखेत शिक्षण घेत होती. शिकता शिकता घर खर्चाला हातभार लावत होती. बेलापूर मधल्या एका खासगी कंपनीत ती नोकरी करत होती. गुरुवारचा दिवस ती बेलापूरला कंपनीत गेली आणि हाफ डे घेऊन सकाळी अकरा वाजता तिच्या मैत्रिणीकडे गेली होती, असं माध्यमांकडून आपल्याला समजतंय. त्यानंतर दुपारी एक दीडच्या सुमारास ती उरण इथल्याच मार्केटच्या भागात दिसली, ती शेवटचीच. त्यानंतर ना ती घरी आली ना कंपनीत गेली. मग ती गेली कुठे? घरच्यांनी तिच्या नियमित वेळेपर्यंत तिची वाट नक्की पाहिली.
ती वेळ निघून गेल्यावर त्यांची अस्वस्थ चुळबुळ सुरू झाली. आसपासच्या परिसरात शोधलं, मैत्रिणीकडे फोन झाले, पण ती कुठेच नव्हती. काहीच पर्याय उरला नाही तेव्हा हे कुटुंब उरणच्या पोलीस ठाण्यात दाखल झालं. पोलिसांनी तिचं वर्णन, माहिती लिहून घेतली आणि कुटुंबाला तिला शोधून काढण्याचं आश्वासनही दिलं. शुक्रवारचा अख्खा दिवस पोलिसांनी आसपासच्या परिसरात, बेलापूर कंपनी परिसरात तिचा शोध सुरूच ठेवला, पण त्यांच्या हाती काहीच लागत नव्हतं. शुक्रवारीच मध्यरात्री त्यांना एक निनावी फोन आला आणि त्या फोनने मात्र तपासाची दिशाच फिरवली. बेपत्ता असल्याच्या केसवरून प्रकरण फिरलं खुनाच्या केसकडे. शनिवार रविवार असे दोन दिवस गेले तरीही पोलीस अजून खुन्याला शोधून काढू शकले नाहीत. म्हणूनच उरण तालुक्यातील रहिवाशांनी उरण पोलीस ठाण्याबाहेर येत न्यायाची मागणी केली आहे. या न्यायासाठी त्यांनी उरण बाजार परिसर तसेच आजूबाजूची सर्व दुकानही बंद ठेवली. इतका निर्घृण खून ज्याने कोणी केला असेल त्याला फाशीच व्हायला हवी, अशीच मागणी आता समाजाच्या सर्व स्तरातून होताना आपल्याला दिसते. पण हा खून नेमका झाला कसा आणि कशासाठी? यशस्वीच्या वडिलांनी त्यांच्या संशयाची सुई दाऊद शेख या व्यक्ती नावे फिरवली आहे. आता दाऊद शेख कोण? तर हा दोन हजार एकोणीसच्या लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात पकडला गेलेला आरोपी. याची आणि यशस्वीची ओळख होती. याचं यशस्वीवर एकतर्फी प्रेम होतं असं म्हटलं जात आहे. दाऊद शेख हा ड्रायव्हर आहे. दोन हजार अठरा मध्ये त्याने यशस्वी शिंदेला बघितले, त्यानंतर तिला टार्गेट करणं सुरू केलं. दाऊदने तिला जाळ्यात ओढले. दोन हजार एकोणीस मध्ये यशस्वी पंधरा वर्षाची असताना त्याने यशस्वीवर लैंगिक अत्याचारही केले होते. तेव्हा दाऊद विरुद्ध कलम तीनशे चौपन्न, पाचशे सहा, बाल संरक्षण कायदा दोन हजार बाराच्या कलम आठ आणि बारा अंतर्गत गुन्हा देखील दाखल होता. यामध्ये त्याला तुरुंगातही टाकण्यात आलं होतं आणि तुरुंगातून सुटल्यावर तो कर्नाटकला निघून गेला होता. यानेच बदला म्हणून आपल्या मुलीची हत्या केली आहे असं यशस्वीचे वडील सांगतायत. हे प्रकरण लव जिहादकडे झुकणार आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. यशस्वीच्या शरीरावर सापडलेल्या जखमा पाहता पोलिसांना तिच्यावर मृत्यूआधी बलात्कार झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. पोस्टमार्टमचे रिपोर्ट आल्यानंतर तिच्यावर अत्याचार झाला की नाही हे कळणार आहे. इतकं मात्र आहे की तिच्यावर अनेक वेळा धारदार चाकूने वार करण्यात आले आणि त्यामुळे तिला अकाली मृत्यू आला. अत्याचार झाला हे सिद्ध झाल्यानंतर मात्र खुन्यावर बलात्काराविरुद्ध नवीन कायद्याअंतर्गत अनेक गुन्हे दाखल होणार आहेत हे आता स्पष्ट झालेच आहे. पोलिसांनी जो काही तपास केलाय त्यावरून असं सिद्ध होतंय की दाऊद शेख यशस्वीच्या मृत्यूवेळी उरणमध्येच होता. त्याचा फोन ट्रॅक केल्यानंतर तो घटनास्थळाच्या आसपास असल्याचं दिसून आलं, पण नंतर यशस्वीच्या कुटुंबियांनी आरोपी पकडला जाईपर्यंत यशस्वीचा मृतदेह रुग्णालयातून घेऊन न जाण्याचा निर्णय घेतलाय. जनतेने आरोपी विरुद्ध निदर्शने केली आहेत. शनिवार सत्तावीस जुलैला सकाळी इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर मोठा समुदाय जमला होता, ज्यात राजकीय नेते, विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, हिंदू गटांचे प्रतिनिधी आणि स्थानिक नागरिक यांचा समावेश होता. ही घटना संपूर्ण समाजालाच हादरवणारी घटना ठरली आहे. यावरून आता महिलांनी बाहेर एकटं पडायचं की नाही हाच प्रश्न समोर येतोय. आताचा एकंदरीत काळ पाहता या घटना वाढत चालल्यात.
ठाणे शीळ फाटा परिसरातील मंदिराच्या अक्षता म्हात्रे केस असो वा ही केस असो, सध्या Maharashtra तील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. गुन्हेगारांना कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही. दोन हजार तेवीस साली एकूण सात हजार पाचशे एकवीस बलात्काराच्या गुन्ह्यांच्या नोंदी Maharashtra मध्ये झाल्यात असं अनेक सामाजिक संस्था नागरिकांकडून म्हटलं जात आहे. पण यात पोलीस आणि न्यायव्यवस्था तसेच प्रशासन याशिवाय नागरिक आणि पालक म्हणून समाजाची ही जबाबदारी आहे की याविषयी आपण कठोर पावलं उचलली पाहिजेत. तसेच पोलिसांनी जारी केलेल्या हेल्पलाईन नंबरचाही आपण अशा कंडिशन्समध्ये वापर केला पाहिजे. या दोन्ही आरोपींना लवकरच चांगली शिक्षा होईल ही आशा संपूर्ण समाज व्यक्त करतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.